Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरतीबद्दलची ऑथेंटिक माहिती तुम्हाला या चॅनलला पाहायला मिळेल. आत्ताच नागपूर अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये जवळपास पाच दिवस आपण उपोषण धरणे आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि त्याचा फायदा असा झाला की जवळपास बत्तीस आमदारांनी लक्षवेधी त्या ठिकाणी मांडली. लक्षवेधी मांडत असताना त्या आमदारांनी पुणे आंदोलनाचा उल्लेखसुद्धा केला होता की पुणे आंदोलन जे आपलं झालं त्या आंदोलनाचा त्या ठिकाणी उल्लेख केला. अनेक लोकांना प्रश्न पडतो की आंदोलनाचा फायदा होतो का, तर त्या आंदोलनामुळेच बत्तीस आमदारांनी त्या ठिकाणी लक्षवेधी मांडली, त्याचा उल्लेख त्या ठिकाणी केला. नागपूर अधिवेशनामधले सुद्धा त्या ठिकाणी भूमी म्हणजे अनेक आमदारांनी मंत्र्यांशी बोलताना सुद्धा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे या आंदोलनाचा दोन्ही आपला इफेक्ट झाला आणि त्यामुळं शिक्षक भरतीला त्या ठिकाणी गती आलेली आहे. आता ती गती आली असताना सु गती आली असताना सोमवारी एक बैठक त्या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये दहा टक्के पदकपात झाल्यामुळं अनेक उमेदवार जे चिंताग्रस्त आहेत किंवा दहा टक्के पदकपात आहे आता झालेली, म्हणजे सर्वांचंच या ठिकाणी नुकसान आहे. परत जे उमेदवार न्यायासाठी त्या ठिकाणी लढले किंवा न्याय मिळवण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले होते तर त्यांचासुद्धा यामध्ये फायदा झाला नाही, कारण त्यांचेसुद्धा आता दहा टक्के पदकपात झालेली आहे. हा हे जे नुकसान आहे हे नुकसान आता सर्वच प्रवर्गाला त्या ठिकाणी झालेलं आहे. परंतु हे नुकसान आपल्याला कसं भरून काढता येईल आणि भरती प्रक्रियेला वेग कसा देता येईल तर यासाठी निश्चितपणे आता संघटनेच्या वतीने आपण पुढील कामसुद्धा त्या ठिकाणी करणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओच्या माध्यमातून एक दोन गोष्टी आहेत जे मी मला या ठिकाणी मांडायच्या आहेत. पहिली आहे की आपल्याला भरतीच्या संदर्भातलं महत्त्वाची अपडेट आहे. ती अपडेट अशी आहे की अनेक लोक आता भरतीमध्ये वेगवेगळे अडचणी आणण्याचा प्रयत्न करत आहे. आता एका विशिष्ट प्रवर्गाचा व्यक्ती जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आता भरती तो करू नका असं त्याचं त्यांचं म्हणणं आहे आणि तो व्यक्ती हा सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी आहे, त्या ठिकाणी तो काम करतो. आता जर असं झालं आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत भरती थांबवली तर यामध्ये त्या विष ज्या व्यक्तीसाठी किंवा ज्या प्रवर्गासाठी तो भूमिका मांडतोय त्यांचंही याच्यामध्ये नुकसान आहे, कारण त्या मुलांना भरती हवी आहे. आता भरती कोणालाही थांबवायची नाही आहे, परंतु जे राजकारणी लोक आहेत हे राजकारणी लोक कुठल्या ना कुठल्या उद्देशाने आणि कुठला ना कुठला मुद्दा पुढे करून ही भरती प्रक्रिया लांबवण्यासाठी ते विचार करताय. आता भरती जरी लांब लांबली तर त्यांचा तोटा त्या लोकांना नाही आहे, कारण त्यांना समाजातून सहानुभूती घ्यायची आहे, आम्ही समाजासाठी लढलो, आम्ही समाजासाठी किती करतो हे त्यांना दाखवायचं आहे. परंतु ज्या समाजातले मुलं आज वर्षानुवर्षे तयारी करताय, अभ्यास करतायत, त्यांना आज मार्क चांगले आहेत, ते मुलं आता कुठंतरी लागायचं लागू शकतात, तर त्या लोकांसाठी त्या मुलांसाठी बोलायचं सोडून भरती अडवणं आणि भरती थांबवणं ही प्रक्रिया त्या ठिकाणी त्या लोकांची सुरू झालेली आहे. मागच्या भर याच्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये सुद्धा असाच प्रकार झालेला होता आणि याही शिक्षक भरतीमध्ये आता आपल्याला असाच प्रकार पाहायला मिळत आहे. त्यामुळं प्रशासनावरती आणि सरकारवरती आपला दबाव कायम तसाच राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आता अनेक लोकं त्या ठिकाणी आता तोंड वर करू पाहत आहे आणि भरती प्रक्रिया कशी थांबवता येईल यासाठी हे लोकं प्रयत्न करत आहे. आता अनेकांना असं वाटतं की लवकरात लवकर आपल्याला जाहिराती पाहायला मिळतील, जाहिराती येतील आणि आपली भरती प्रक्रिया सुरू होईल, परंतु हे तेवढंसं सोपं नाही आहे, कारण याच्यावरती आपल्याला दबाव हा असाच ठेवणं तो महत्त्वाचा आहे. म्हणूनच मी म्हटलं की आंदोलन हे आपल्याला आता पुन्हा एकदा करावं लागेल आणि जोपर्यंत जाहिराती येणार नाही तोपर्यंत हे लोकं जाहिराती देणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आपल्याला सुरू ठेवावं लागेल. त्यानंतर जे पदकपात दहा टक्के झालेली आहे ती पदकपात आता पुन्हा त्या ठिकाणी रद्द करून ती आता मिळू शकणं खूप कठीण आहे. परंतु एक गोष्ट आपल्याला करू करू शकतो ते म्हणजे खाजगी संस्थेतल्या ज्या जागा आहेत त्या जागा आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी मिळवता येतील. नऊ ते बाराच्या जागा त्या ठिकाणी मिळवता येतील. आपण जर बघितलं तर मंत्री महोदयांना सांगितलं की रिक्त प जे रिक्त पद आहेत झडपीचे त्याचे सत्तर टक्के आम्ही भरती करणार, आता दहा टक्के तर कपात केली आहे. आणि ज्या संस्था आहेत त्या संस्थेमधले ऐंशी टक्के जे प पदभरती ते ऐंशी टक्के पदभरती न करता पन्नासच टक्के ते पदभरती करणार आहेत आणि तीस टक्के जागा ह्या तशाच ते ठेवणार आहेत. मग मला सांगायचं, जर पन्नास टक्के संस्थेच्या करत असतील तर या लोकांना ऐंशी टक्के पदभरती करायला काय हरकत आहे, सत्तर टक्के करायला काय हरकत आहे? म्हणजे ह्या ज्या जागा आहेत ह्या जागा आपल्याला मिळू शकतात, कारण अनेक संस्था आहेत ह्या पैसे घेत नाहीत, बऱ्याच संस्था आहेत, अनेक संस्था विनामुलाखतीला येतात आणि अनेक संस्था आल्यामुळं काय होईल की जास्तीत जास्त मुलांना त्या ठिकाणी संधी मिळू शकते. त्यामुळं नऊ ते बाराच्या मुलांना संधी मिळू शकते. नऊ ते बारा संदर्भातली सुद्धा भूमिका हे शासन स्पष्ट करत नाही, त्यामुळं ह्यासुद्धा जागा ह्या प पवित्र पोर्टलला आणणं हे आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा विषय, सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की महानगरपालिकेच्या जागा जर आपण बघितल्या तर महानगरपालिकेच्या जागा हे लोक जागा द्यायला तयार नाही आहेत, आजसुद्धा ते जागा द्यायला तयार नाही आहेत. अनेक कारणं त्या ठिकाणी आहेत. आता तुम्ही बघितलं असेल आठ नोव्हेंबर, मला वाटतं आठ ऑक्टोंबरचं एक पत्र आहे, आठ नोव्हेंबर का आठ ऑक्टोंबर आता दोन हजार बावीसचं, नाही सॉरी तेवीसचं पत्र आहे, म्हणजे आत्ताच मागच्या एक दोन महिन्याआधी नवी मुंबई महानगरपालिकेने एक पन्नास लोकांना कायमस्वरूपी करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणजे त्या लोकांना पन्नास लोकांना तर ते आता कायमस्वरूपी घेतलेच, त्याच्यामधली त्यांनी टी ई टीची अटसुद्धा वगळली आहे की जर तुम्ही पास नसाल तर त्यांना पाच वर्षाची त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली की पाच वर्षात तुम्ही करा. खरं तर असं करता येत नाही, तसा नियम नाही आहे, तरीसुद्धा त्या तसा त्या पद्धतीचा जी आर त्यांनी काढलेला आहे. आणि आता तिथले जे स्थानिक आमदार आहेत गणेश नाईक यांनी प्रशासनाला धारेवर धरलं आहे तिथल्या नवी मुंबईच्या. त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे की जे लोक सतरानंतर या ठिकाणी रुजू होते त्या लोकांना तुम्ही कंटिन्यू केले, पण जे लोक बारा वर्षांना काम करताय मग त्या लोकांना पण आता कायमस्वरूपी तुम्ही कर म्हणजे करावं. तर यासाठी त्यांनी प्रशासनाला ते धारेवर धरलं. तिथले जे आयुक्त आहेत संजय नार्वेकर, आता यांना यांना त्यांनी परत या लोकांना तुम्ही रुजू करून घ्या असं त्यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे नगर विकास विभागाकडनं आता ती फाईल खाली महानगरपालिकेला नवीन प्रस्ताव पाठवा म्हणून आलेली आहे. विचार करा, हा जो दबाव आहे आणि हे जे काम आहेत हे नगर विकासच्या मार्फत आर्थिक देवाणघेवाण करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. म्हणजे आज पन्नास जागा तिथल्या गेल्या, बाकीच्या उरलेल्या जागासुद्धा अशाच पद्धतीनं जाणार आहेत. मग अशा एक नवी एक नवी मुंबई महानगरपालिकेच्या जर जागा गेल्या तर अनेक बाकी पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे असेल, बाकी मुं बृहन्मुंबई असेल, हे लोकंसुद्धा अशाच पद्धतीची आता तयारी करायला लागलेत. कारण यातून त्यांना मोठी आर्थिक देवाणघेवाण आणि हे मिळू शकतं, त्यांना आर्थिक लाभ मिळू शकतो, परंतु पवित्रमधून मिळणार नाही हे त्यांच्या लक्षात आहे. आपले काही शिष्टमंडळ त्या ठिकाणी गेलं होतं मुंबई महानगरपालिकेला, ठाणे महानगरपालिकेला, तर त्यांच्याकडे जागा भरपूर आहेत. जवळपास मुं मुंबई महानगरपालिकेला बावीसशे तेवीसशे जागा आहेत, पण ते म्हणतात आम्ही कमी जागा देणार, तीन चारशे जागा देणार, मग बाकीच्या जागा ते काय करणार आहेत? तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि यासाठी आपण या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतोय. ह्या आपल्या हक्काच्या जागा आहेत, ह्या आपण मिळवू शकतो, परंतु यावरती कोणी लढा उभारत आहे किंवा कोणी बोलतंय असं होत नाही. अनेक जण वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टी बोलायला नाही पाहिजे त्यावरती लढत आहे, एकमेकांच्या विरोधात भांडण करताय, परंतु या गोष्टी आपल्या हिताच्या आहेत. जरी दहा टक्के कपात झाली तर त्याची वसुली आपण वेगळ्या पद्धतीने वसूल करू शकतो आणि ती वसूल करायची असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र येणं गरजेचं आहे, एकत्र राहणं गरजेचं आहे. इत इथून पुढचं जे आंदोलन आपलं असणार आहे ते आमरण उपोषण आणि शेवटचं हत्यार आहे, कारण यानंतर कुठलंही आंदोलन होऊ शकत नाही आणि ते कारण जाहिराती वगैरे दिसायला सुरुवात होतील आणि ते जर झालं तर कोणीसुद्धा आंदोलन करू शकत नाही. परंतु यामध्ये आणखीन एक भीती ही निर्माण झालेली आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की काही लोक ही भरती थांबवण्याचा प्रयत्न करत आहे, आरक्षण मिळत नसेल तर ही भरती थांबवा असं त्यांचं म्हणणं आहे. जर असं झालं तर हाताशी तोंड हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो घास आपला निघून जाईल. त्यामुळं परत एकदा आपल्याला नव्याने लढा हा उभा करावा लागेल. जोपर्यंत जाहिराती अपलोड होत नाहीत आणि आपल्याला ते दिसत नाहीत तोपर्यंत आपल्याला आपला दबाव हा प्रशासनावर आणि त्या ठिकाणी सरकारवरती पाहिजेच. आता सरकारला अजून एक कारण त्या ठिकाणी मिळू शकतं, ते म्हणजे कोरोना कोरोनाचं. आता काही ठिकाणी कोरोनाचे रुग्ण त्या ठिकाणी आढळलेत आढळत आहे असा दावा सरकार करतं आहे. कारण जर असं जर झालं तर हे नवीन कारण ठेवून नवीन कारण समोर आणून ही भरती प्रक्रिया पुन्हा एकदा थांबवू शकतात, कारण मागची भरती प्रक्रियासुद्धा कोरोनाचं काळ म्हणजे कारण सांगून त्या ठिकाणी थांबवली होती. आणि असं जर झालं तर पुन्हा हातातोंडाशी आलेला घास परत एकदा आपला दूर जाऊ शकतो. हे होऊ नये म्हणून आपल्याला आमरण उपोषण हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी उभं करावं लागणार आहे. आणि जर आपण आमरण उपोषण केलं आणि त्या ठिकाणचा लढा लढला तर लवकरच जाहिराती येतील आणि जाहिराती आल्यानंतर एकदा आपला जाहिराती आल्या आणि प्रेफरन्स दिले तर बाकी जे प याद्या वगैरे जे आहेत ते याद्या लावण्यासाठी सुद्धा आपल्याला पाठपुरावा करून ते लवकरात लवकर करू शकतो. त्यामुळं संभाव्य धोके लक्षात घ्या. महानगरपालिकेचा तुम्हाला नवी मुंबईचा सांगितलं की त्यांनी आता परत प्रस्ताव नवीन मागवायला सांगितला आहे, जेणेकरून बाकीच्याही लोकांना ते परवानगी करतील. हाही लढा आपल्याला त्यांच्या विरोधामध्ये करावा लागेल.
ह्या जर जागा थांबवल्या तर महानगरपालिकेच्या खूप मोठ्या जागा आहेत, सात आठ हजार जागा आहेत, परंतु त्या ठिकाणी प्रशासनाची अनास्था आहे. मागचे आयुक्त खूप चांगले होते, कारण त्यांनी प्रत्येक महानगरपालिकेशी संपर्क करून त्यांच्याकडनं जागा मागून घेतल्या होत्या. संस्थेला फोन करून सांगितलं होतं की तुम्ही विना मुलाखतीला जागा द्या. रयतला त्यांनी फोन केला होता, स्वामीला फोन केला होता, अनेक संस्थेला त्यांनी फोन करून सांगितलं तुम्ही विना मुलाखतला घ्या, कारण तुम्हाला गुणवत्ताधारक मुलं मिळतील. त्यानंतर आम्हालासुद्धा त्यांनी सांगितलं की तुम्ही जाऊन पाठपुरावा करा संस्थेवर, सांगा त्यांना. त्यानंतर संस्थाचालकांच्या विरोधामध्ये इंटरव्हेशन दाखल करा. म्हणजे त्या त्यांना गरज, ते इन्व्हॉल्व व्हायचे विद्यार्थ्यांना हे करून, म्हणजे विद्यार्थ्यांना सोबत घेऊन त्यांना विश्वासात घेऊन हे काम करायचे. परंतु आत्ताचे आयुक्त असं नाहीत. आत्ताचे आयुक्त हे म्हणजे आरेरावी करणार आहेत आणि त्यांच्या मनाला जे पटलं तेच करणार आहेत, म्हणजे जे त्यांना वाटतं तेच गोष्टी ते करतात. कुठल्याही मुद्द्यामध्ये कुठल्याही विद्यार्थी संघटनेला त्यांनी कधीच विश्वासात घेतलेलं नाही आहे, ना कधी सांगितलं की तुम्ही हे करा, असे प्रयत्न झाल्यानंतर भरती होऊ शकते, अजिबात नाही. म्हणजे सांगायचं म्हणजे ते संस्था जे धार्जिन म्हणतो आपण, संस्था चालकांच्या धार्जिने सध्याचे आयुक्त आहेत आणि कधीच त्यांनी संस्था चालकांना दबाव टाकला नाही की तुम्ही जागा द्या, अजिबात नाही. आणि ते उलट ते संस्था चालकांच्या फेवरमध्ये आहेत का काय असं आता ठीक या ठिकाणी त्यांच्या कार्यशैलीमुळं वाटायला लागलेलं आहे. म्हणून सांगतोय की आपल्याला आता हा लढा उभा करावा लागणार. ते जरी त्यांची शैली संस्थाचालकांच्या फायद्याची असली तरी आपण आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला एकत्र येऊन लढा लढावा लागेल. सगळ्यांनी पुन्हा एकदा तयार राहा. हा शेवटचा लढा असणार आहे, परंतु फायनल अटॅक असणार आहे, फायनल वार असणार आहे. यावेळेस आपल्या हातात काही घेतल्याशिवाय आपण अजिबात उठणारच नाही, शंभर टक्के. त्यामुळे सर्वांनी ह्या नवीन लढ्यासाठी तयार राहा. आपल्या आपला हक्क मा तो मिळवण्यासाठी माझी नोकरी माझी जबाबदारी या दृष्टिकोनातून प्रत्येकाची ती जबाबदारी आणि ती पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करा. बरं, शेवटचं एवढं सांगतो की जे लोक ही भरतीच्या विरोधात बोलतात, काहीतरी आमच्यावर अन्याय झाला, हे झाला, ते झाला, त्यांचे जर मार्क तुम्ही बघितले तर नव्वद, अठ्ठ्याण्णव, शंभर, सत्त्याण्णव अशा पद्धतीचे मार्क आहेत, कारण ते असेही लागणार नाहीत. परंतु या आडून त्यांना काहीतरी भरती थांबवणं, नवीन भरतीमध्ये जागा आम्हाला जास्त येतील, हे असं त्यांच्या मानसिकतेमध्ये हे झालेलं आहे. अशा लोकांपासून दूर राहा, ज्यांचे मार्क्स कमी आहेत अशा लोकांपासून दूर राहा, कारण यांना भरती होऊ द्यायची नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यता धारकापर्यंत पोहोचवा एवढंच विनंती करतो. धन्यवाद.